नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीससाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरती आपल्याला जवळपास तीस प्रश्न परीक्षेला विचारले जातात. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टी ई टीची एक्झाम आहे. जर तुम्ही पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करत असाल तर त्यासाठी आजचा हा सेशन महत्त्वाचा आहे. आजच्या या सेशनमध्ये आपण प्रश्न सोपे घेतलेले आहे पण तेवढेच महत्त्वाचे आहे मित्रांनो. ठीक आहे, तुमच्या त्या माध्यमातून संकल्पना क्लिअर होईल, काही महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला लक्षात राहतील आणि महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि मित्रांनो, आपण बावीस नोव्हेंबरपर्यंत दररोज मानसशास्त्र या विषयावरती जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आहे आणि यापूर्वी परीक्षेला आलेले प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि आपण जवळपास तीस प्रश्न प्रश्न या ठिकाणी सराव करत असतो मित्रांनो. ठीक आहे, आणि तीस ते पस्तीस व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहे आणि दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, आपण स्पेशल एक प्लेलिस्टच तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता त्यामध्ये प्रश्न आपण कशा पद्धतीने घेतलेला आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं आपण त्या ठिकाणी सखोल विश्लेषण म्हणजे जे काही महत्त्वाची परीक्षेच्या उद्देशाने दृष्टिकोनातून महत्त्वाचे स्पष्टीकरण आहे किंवा पॉईंट आहे ते आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, यापूर्वीचे व्हिडिओ जर बघितले नसेल तर आपल्या चॅनलमध्ये प्लेलिस्ट किंवा कोर्स यामध्ये तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर बघूया आजच्या या सेशनमध्ये सोपेच प्रश्न आहे, पूर्ण प्रश्न वन लाईनरच आहे परंतु तेवढेच ते महत्त्वाचेच प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, बघू शकता प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे ते. ठीक आहे, प्रश्न अवघड आहे असं नाही म्हणणार मी, सोपेच आहे परंतु तेवढेच ते महत्त्वाचे आहे. ठीक आहे, आता पहिला प्रश्न पहा, विद्यार्थ्याच्या कल्पनाशक्तीला मर्यादा घालण्याऐवजी शिक्षकाने काय करावे? मग विद्यार्थ्याची जी कल्पनाशक्ती आहे त्याला जर मर्यादा घालायची असेल तर शिक्षकांनी काय करायला पाहिजे, तर त्या कल्पनांना सकारात्मक दिशा द्यायला पाहिजे. ओके, म्हणजे पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कल्पनांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या विधायक योग्य उपयोग करावा. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय दिलेला आहे, कल्पनाशक्ती ही ज्ञानापेक्षा अधिक महत्त्वाची आहे असे कोणी म्हटले? जे कल्पनाशक्ती आहे ती ज्ञानापेक्षा अधिक महत्त्वाची आहे असे कोणी म्हटले, कोणत्या मानसशास्त्रज्ञाने म्हटलेले आहे? तर अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सांगितलेले आहे. पर्याय बी मध्ये आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, आईन्स्टाईन यांच्या मते ज्ञान मर्यादित असते पण कल्पनाशक्ती ही असीम असते, याला कोणतीही सीमा नाही, कल्पनाला आपण असीम असं म्हणणार. ओके, याची जी क्षमता आहे, सॉरी मर्यादा आहे ती असीम आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय दिलेला आहे, सृजनशील कल्पना म्हणजे मानसिक प्रक्रियेशी संबंध सर्वाधिक संबंधित आहे.
या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ई मध्ये पाहायला मिळतो, चिंतन. ओके, यालाच आपण थिंकिंग म्हणतो. ओके, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की सृजनशील कल्पनांमध्ये चिंतन, विश्लेषण व नव नवकल्पना या प-, प्रक्रिया सक्रिय असतात. ओके, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पाचवा. बघा काय दिलेला आहे, स्मरणशिवाय शिकणे अपूर्ण आहे या विधानाचा अर्थ काय आहे? जे स्मरण आहे याच्याशिवाय शिकणे अपूर्ण आहे या विधानाचा अर्थ काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, स्मरण नसेल तर ज्ञान टिकत नाही. ओके, स्मरण जर नसेल तर ज्ञान हा काय आहे तर हा टिकत नाही. ओके, या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की स्मरण हे शिकलेल्या माहितीची टिकवण आणि पुनर्रचना करणारी एक मानसिक प्रक्रिया आहे. ओके, त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाचवा पहा काय दिलेला आहे, कोणत्या प्रकारच्या स्मरणात अर्थपूर्ण संबंध जास्त महत्त्वाचा असतो? तर कोणत्या प्रकारचा असा संबंध स्मरण आहे जे अर्थपूर्ण संबंध जास्त महत्त्वाचा असतो? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, बौद्धिक स्मरण. ओके, याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे आपल्याला, बौद्धिक स्मरणात अर्थ समजून घेतल्याने दीर्घकालीन आठवण राहते. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो, यापेक्षाही अवघड लेवलचे प्रश्न आपण आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता प्रश्न कशा पद्धतीने आणि त्यांचं स्पष्टीकरण आपण क-, किती सखोल प-, विश्लेषण त्या ठिकाणी दिलेलं आहे ते महत्त्वाचे आहे, ते व्हिडिओज पण बघू शकता. आणि हा सेशन आपण का सोपं घेतलं, कारण सोपे प्रश्न पण परीक्षेला अवघड होतात. ओके, त्याच उद्देशाने आपण या ठिकाणी सोपे प्रश्न, वन लाईनर प्रश्न पण घेतलेले आहेत. ओके, त्यासाठी कोणताही सेशन हा महत्त्वाचाच असणार आहे. ठीक आहे, त्यासाठी शेवटपर्यंत आपल्याला हा सेशन बघायचा आहे. आता प्रश्न पहा, विस्मरणाची प्रक्रिया कोणत्या कारणामुळे घडते? आता हे जे विस्मरण आहे, जेव्हा आपण स्मरणात एखादी गोष्ट लक्ष, अ, ठेवत नाही त्याला विस्मरण असं म्हणणार आपण. ओके, एखादी घटना असो, एखादी वस्तू असो, हे आपण विस्मरण करतो. तर ही प्रक्रिया कोणत्या कारणामुळे घडते? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये मिळतो की अवधानाच्या कमतरतेमुळे. आता अवधान म्हणजे काय आपण या पूर्वीच्या सेशनमध्ये घेतलेलं आहे. ओके, आता या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की पुरेसे अवधान न दिल्यास माहिती योग्यरित्या साठवली जात नाही, त्यामुळे विस्मरण होते. ओके, जे पुरेसं अवधान जर मिळालं नाही तर आपल्याला जास्त आठवत नाही किंवा योग्यरित्या आपल्याला आठवत नाही, विस्मरण होते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा, अवधान ही निवडक प्रक्रिया आहे या विधानाचा अर्थ काय आहे? अवधान ही जी आहे एक निवडक प्रक्रिया आहे या विधानाचा अर्थ काय आहे? तर या वि-, अ, प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, मन ही मन काही विशिष्ट गोष्टीकडे लक्ष देतो. ओके, यामुळे अवधान ही निवडक प्रक्रिया आहे या विधानाचा अर्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. स्पष्टीकरणामध्ये अवधानात मन एक गोष्ट निवडते आणि इतर गोष्टीकडे ते दुर्लक्ष करते. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक आठवा. प्रश्न असा आहे की ऐच्छिक अवधान कधीही निर्माण होते? जे ऐच्छिक अवधान आहे ते कधी निर्माण होते? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो की जेव्हा आपण इच्छेने लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपल्याला ऐच्छिक अवधान निर्माण होते किंवा आपल्यामध्ये ऐच्छिक अवधान निर्माण होते. स्पष्टीकरणामध्ये पहा, इच्छाशक्तीच्या जोरावर निर्माण झालेले अवधान म्हणजे ऐच्छिक अवधान होय. ओके, म्हणजे इच्छाशक्तीच्या जोरावर निर्माण झालेलं अवधान आहे त्यालाच ऐच्छिक अवधान असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न नववा, एकाच कार्यात मन पूर्ण मनो मनोभावाने तल्लीन म्हणजे काय? तर एकाच कार्यात पूर्ण मनोभावे तल्लीन होणे या अवस्थेला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये आपल्याला पाहायला मिळतो, अभ्यस्त अवधान. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, दीर्घ सरावामुळे निर्माण झालेली स्थायी एकाग्रता म्हणजे अभ्यस्त अवधान होय. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न दहावा. प्रश्न असा आहे की अवधान टिकवण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय कोणता? अवधान जर टिकवायचं असेल तर त्याच्यासाठी सर्वात प्रभावी उपाय कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो की विविधतेने शिकणे. विविधतेने शिकणे हे अवधान टिकवण्याची सर्वात प्रभावी पद्धत होय. स्पष्टीकरणामध्ये पहा, एक सुरीपणामुळे अवधान ढ ढळते, विविध पद्धती वापरल्यास अवधान टिकते. म्हणजे एक सारखी जर पद्धत आपण वापरली किंवा एक सुरीपणामुळे जर आपण शिकवलं किंवा शिकून घेतलं तर अवधान जे आहे हे ढळते, पण विविध पद्धतीने जर आपण या ठिकाणी अवधान दिलं तर ते अवधान दीर्घकालीन टिकते किंवा जास्त काळ टिकते. मित्रांनो, आपल्याला आपल्या या चॅनलवरती दररोज बावीस नोव्हेंबरपर्यंत मानसशास्त्र या विषयावरती जर व्हिडिओ पाहायचे असेल, यापूर्वी परीक्षेला आलेले प्रश्न सोबतच महत्त्वाचे प्रश्न जर तुम्हाला या ठिकाणी सखोल विश्लेषणासह शिकायचे असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला काही सेकंदामध्ये आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. मित्रांनो, आपण दररोज दुपारी तीन वाजता आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. डेली बेसिसवरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळत आहेत, तुम्ही बघू शकता. आपण मानसशास्त्र या विषयाची टी ई टी परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी मानसशास्त्र या विषयावरची व्हिडिओसाठी एक स्पेशल प्लेलिस्ट तयार केलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. ओके, तुम्हाला अशाच पद्धतीने आणि दररोज नवनवीन व्हिडिओज फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि दररोज मानसशास्त्र या विषयावरचे जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आहे आणि इम्पॉर्टंट स्पष्टीकरण विश्लेषण आपण या ठिकाणी क्लिअर केलेलं आहे. ओके, तुम्हाला जर क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, महत्त्वाचेच व्हिडिओज तुम्हाला दररोज आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळत जातील मित्रांनो. ठीक आहे, तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक अकरावा. प्रश्न असा आहे की प्रेरणेमुळे शिक्षणात कोणती प्रक्रिया बळकट होते? जी प्रेरणा आहे आपण मोटिवेशन म्हणतो, या मोटिवेशनमुळे शिक्षणात कोणती प्रक्रिया आहे जी अधिक स्ट्रॉंग किंवा बळकट होते?
तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये त्या-, दिलेलं आहे की रस आणि सक्रियता. ओके, जर आपल्याला त्यामध्ये आवड नसेल, आपल्याला रस नसेल, सक्रियता नसेल तर आपली जी शिकण्याची प्रक्रिया आहे ती बळकट होणार का? तर नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी प्रेरणा विद्यार्थ्याच्या रसात वाढ करून शिकण्याची गती काय करते तर वाढवते. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, भूक भागवण्यासाठी अन्न मिळवणे ही कोणत्या प्रकारच्या प्रेरणेचे उदाहरण आहे? पहा, या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे भूक भागवण्यासाठी अन्न मिळवणे. आता ही जी प्र-, प्रेरणा आहे, हे जे प्रकार आहे, उदाहरण आहे, कोणत्या प्रेरणेचं उदाहरण आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो जैविक प्रेरणा. ओके, आता सामाजिक प्रेरणा, भावनिक प्रेरणा, बौद्धिक प्रेरणा यावरचे उद-, आपण, अ, जे सखोल विश्लेषण उदाहरणासहित आपण आपल्या, अ, अ, व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. यापूर्वीचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, मोटिवेशन, प्रेरणा याच्यावरती आपण स्प-, अ, स्पष्टीकरणासह सखोल विश्लेषण त्या ठिकाणी केलेला आहे. जैविक प्रेरणा म्हणजे शरीराच्या नैसर्गिक गरजा पूर्ण करण्याची प्रवृत्ती. ओके, आता आप-, आपल्याला या ठिकाणी समजलं असेल की जैविक प्रेरणा म्हणजे काय. त्याच्यानंतर प्रश्न तेरावा प्रश्न असा आहे, जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला चांगल्या गु-, गुणासाठी शिक्षण, शिक्षकाचे कौतुक मिळते तेव्हा त्याची प्रेरणा डॅश डॅश. आता पहा, या ठिकाणी असं, अ, दिलेलं आहे की जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला चांगल्या गुणांसाठी शिक्षकाचे कौतुक मिळते तेव्हा त्याची प्रेरणा डॅश डॅश ही कोणती प्रेरणा असेल? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये दिलेलं आहे की बाह्य प्रेरणा असते. कोणती प्रेरणा असते? तर ही बाह्य, यालाच एक्सट्रेन्सिक मोटिवेशन म्हणतो आपण. ठीक आहे, याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघूया की बाह्य बक्षीस किंवा कौतुकामुळे, लक्षात ठेवा, बाह्य बक्षीस किंवा कौतुकामुळे निर्माण झालेली प्रेरणा ही बाह्य प्रेरणा असते. ठीक आहे, याचा दुसरा प-, प्रकार आहे इंट्रिन्सिक मोटिवेशन, अंतःप्रेरणा. आता पहा, प्रेरणा ही, अ, सॉरी, प्रेर-, प्रेरणा आणि शिकण्याचा संबंध कसा आहे? पहा, मोटिवेशन आणि लर्निंग याचा संबंध कसा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की प्रेरणा शिकण्याच्या दिशा आणि गती देते. ही जी प्रेरणा आहे, हे जे मोटिवेशन आहे, हे शिकण्याला एक डायरेक्शन आणि एक स्पीड देते, गती देते, दिशा आणि एक गती देते. ओके, लक्षात ठेवा, मोटिवेशन हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. ओके, आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये प्रेरणा ही शिकण्याची चालना असते जी व्यक्तीला उद्दिष्टाकडे नेते. ओके, मोटिवेशन हे महत्त्वाचं आहे. विदाऊट मोटिवेशन आपण सक्सेस होत नाहीत. ओके, मोटिवेशनशिवाय आपण कुठलाही कार्य म्हणा किंवा आपला जो ध्येय आहे हे आपण मिळवू शकत नाही. ठीक आहे, त्यासाठी मोटिवेशन हा खूप गरजेचा आहे. आता मॉस्लो यांच्या गरजांच्या पिरॅमिडनुसार सुरक्षा गरजा कोणत्या स्तरावर येते? आता हे मॉस्लोनी एक पिरॅमिडनुसार गरजा म्हणजे नीड्स, ओके, गरजालाच आपण नीड्स म्हणतो. हे एक त्यांनी पिरॅमिडसारखाच सुरक्षा गरजा म्हणजे ग यालाच आपण सिक्युरिटी नीड्स म्हणू शकतो, आहे की नाही? तर हे कोणत्या स्तरावर येते? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या स्तरावरती सुरक्षा नीड्स हे येते. आता स्पष्टीकरणामध्ये मोस्ले यांनी पहिल्या स्तरावर जैविक आणि दुसऱ्या स्तरावर सुरक्षा गरजा मांडलेल्या आहे. पहिल्या गर-, स्तरावर कोणते? तर जैविक. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न असा आहे, पुनरुत्पादन कल्पना म्हणजे काय? आता पुनरुत्पादन कल्पना म्हणजे आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, सॉरी पर्याय डी मध्ये की अनुभव तसाच आठवून सादर करणे. पुनरुत्पादन कल्पना म्हणजे काय, तर अनुभव तसाच आठवून सादर करणे हे या ठिकाणी आपल्याला अर्थ पुनरुत्पादनचा पाहायला मिळतो. आता पुनरुत्पादन कल्पनेत आधीच प्रतिमा जशीच्या तशी मनात उमटते. पुनरुत्पादन जी कल्पना आहे यामध्ये आधीची जी प्रतिमा आहे ती जशीच्या तशी मनामध्ये उमटते. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न सतरावा. प्रश्न असा आहे, स्मरणशक्ती दृढ करण्यासाठी सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? जी आपली मेमरी आहे, ओके, याला जर दृढ करायचं असेल तर त्यासाठी सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, पुनरावृत्ती आणि समजून घेणं. पुनरावृत्ती आणि समजून घेणं यामुळे जी आपली स्मरणशक्ती आहे ही दृढ होण्यासाठी सर्वोत्तम मार्ग असणार आहे. जबरदस्तीने अभ्यास करणे हे या ठिकाणी स्मरणशक्ती दृढ करण्यासाठी सर्वोत्तम मार्ग असणार का? नाही. झोप न घेता वाचणे. आता झोप न घेता वाचणे म्हणजे यामुळे आपलं जो शरीर आहे हा अस्वस्थ होईल, आहे की नाही? मग हे पण सर्वोत्तम मार्ग नसणार स्मरणशक्तीचा. फक्त ऐकणे, फक्त ऐकल्यानेच स्मरणशक्तीचा विकास होतो का? तर नाही. ठीक आहे, तर यासाठी सर्वोत्तम मार्ग आहे तर पुनरावृत्ती आणि समजून घेणं. स्पष्टीकरणामध्ये बघा, पुनरावृत्ती बरोबर अर्थपूर्ण समज यामुळे काय होते तर स्मृती दृढ होते. ओके, पुनरावृत्तीबरोबर अर्थपूर्ण जर समज आपण या ठिकाणी समजून घेतलं तर स्मृती आपली जी आहे, स्मरण जे आहे आपलं दृढ होते. ओके, प्रश्न अठरावा, प्रेरणा निर्माण होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता? प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन. जर मोटिवेशन निर्माण करायचं असेल तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता असेल तर ते आहे मित्रांनो पर्याय सी, गरज. आहे की नाही? जर आपल्याला गरजच नसेल तर आपल्याला प्रेरणा पण आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या मनामध्ये प्रेरणा पण मोटिवेशन, आपण मोटिवेट होणार का? तर नाही. आपल्याला गरज कशाची आहे त्याच उद्देशाने आपण त्या ध्येयाला जर आपल्याला गाठायचं असेल तर आपण त्यालाच गरज म्हणतो, आहे की नाही? मग मोटिवेशन निर्माण होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे गरज, म्हणजेच आपण याला नीड्स म्हणतो. ओके, शिक्षा, शिक्षा हे मोटिवेशनसाठी महत्त्वाचं आहे का? नाही. पुरस्कार, ठीक आहे, पुरस्कार पण पुरस्कार दिल्याने मोटिवेट होतो का आपण? होऊ शकतो काही प्रमाणात, पण त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे गरज. आदेश हे पण या ठिकाणी महत्त्वाचं नसणार आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की प्रत्येक वर्तनामागे प्रत्येक वर्तनामागे एखादी गरज प्रेरणादायी घटक म्हणून कार्य करते. म्हणजे आपण एखादा जर आपल्याला या ठिकाणी वर्तनामागे असं दिलेलं आहे की प्रत्येक वर्तनामागे किंवा एखादा आपल्याला कार्य करायचं आहे, ध्येय गाठायचं आहे, त्याच्यासाठी मोटिवेशन हे अतिशय महत्त्वाचं आहे, आहे की नाही? त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की विद्यार्थ्यांना प्रशंसा मिळाल्यानंतर अध्ययनात अधिक रस वाटतो, हे कोणत्या प्रकारचे प्रेरणेचे उदाहरण आहे? विद्यार्थ्यांना जर प्रशंसा मिळाली त्यानंतर अध्ययनामध्ये किंवा शिकण्यामध्ये त्यांचा अधिक रस वाटतो, तर हे कोणत्या प्रेरणेचं उदाहरण आहे, कोणत्या मोटिवेशनचं उदाहरण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, बाह्य प्रेरणा. ओके, आपण बाह्य प्रेरणाचं आताच उदाहरण एक बघितलेलं आहे यापूर्वीच. तर इतरांच्या बक्षिसामुळे किंवा प्रे प्रशंसेमुळे मिळणारी ही जी प्रेरणा आहे ही बाह्य प्रेरणा असते.
त्याच्यानंतर त्याचा दुसराच आपण उदाहरण पाहिलं होता की दुसरा प्रकार पाहिला होता इंट्रिन्सिक मोटिवेशन, आंतरिक प्रेरणा, अंतप्रेरणा म्हणतो आपण. तर या ठिकाणी बघा, जेव्हाच विद्यार्थी स्वतःच्या यशासाठी प्रयत्न करतो तेव्हा त्याची प्रेरणा कोणती असते. आता स्वतःच्या यशासाठी प्रयत्न करतो तर हे काय झालं, हे इंट्रिन्सिक मोटिवेशनचं उदाहरण झालं, म्हणजे अंतप्रेरणा. पर्याय बी मध्ये आपल्या प्रश्नाचं याचं उत्तर असणार आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा, स्वतःच्या समाधानासाठी कृती करणे म्हणजे काय, तर अंतप्रेरणा. आता यावरून तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील की अंतप्रेरणा म्हणजे काय, बाह्य प्रेरणा म्हणजे काय. स्वतःच्या समाधानासाठी जी कृती करतो त्या कृतीलाच आपण अंतप्रेरणा असं म्हणायचं आहे. ओके, वीस पैकी वीस प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता आली असतील मित्रांनो, कारण आपण इझी लेवलचे प्रश्न या सेशनला घेतले होते. ओके, आपण यापूर्वीचे तीस ते एकतीस व्हिडिओमध्ये अवघड लेवलचे प्रश्न घेतलेले आहे. तर आज आपण या ठिकाणी काही बेसिक प्रश्न म्हणजे आपली जी संकल्पना आहे ते या ठिकाणी क्लिअर झाले असतील. बेसिक लेवलचे प्रश्न होते, जास्त हार्ड नव्हते. वीस पैकी वीस आपल्या प्रश्न या ठिकाणी सर्वांना प्रश्न सोडवता आले असतील. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि याच्यानंतरचा जो काही व्हिडिओ असेल मित्रांनो ते अवघड लेवलच्या प्रश्नांचाच असणार आहे. ठीक आहे, आणि मागील पेपरला विचारलेले प्रश्नच आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. ओके, दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसपर्यंत जेवढे काही टी ई टी झालेली आहे या आठ वर्षामध्ये त्या सर्व टी ई टीमधील आपण मानसशास्त्र या विषयावरचे प्रश्न घेणार आहोत. यापूर्वीचा सेशन तुम्हाला, तुम्हाला तुम्ही जर बघितलं नसेल तर बघून घ्यायचं आहे. आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट या फोल्डरमध्येच तुम्हाला पाहायला मिळून जाईल. ठीक आहे, आपल्या चॅनलमध्ये गेल्यावर प्लेलिस्ट ही फोल्डर आहे किंवा तुम्हाला बाजूला कोर्स नावाचं एक स्पेशल फोल्डर दिसेल, त्यामध्ये पण जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्हाला सर्व त्या ठिकाणी मानसशास्त्रासोबतच भूमिती यावरचे व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, आपण बेसिकपासून तर अवघड लेवलचे प्रश्न त्या ठिकाणी घेतलेले आहे. आपले त्या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये जेवढे काही डाऊट आहे ते सर्व क्लिअर होऊन जातात. ठीक आहे, मग भेटूया आपण समोरच्या सेशनमध्ये. ठीक आहे, thank you so much.